हॅलो.
भाऊ नमस्कार जी.
हो, नमस्कार.
हा, गजानन ढाकुलकर बोलतो.
हो जी.
भाऊ, ते देवळी पेंढरी जवळजवळ अपघात झाला.
हो.
विशालजी भोसले सोबत मी गेलो होतो, त्यांनी माहिती दिली का आपला फोन प्रथम आला म्हणून.
हो हो.
साहेबांनी आदेश दिले बा. भाऊ, त्या ठिकाणी जे रोड आहे हा थोडासा तिरपा आहे आणि तिथल्या माजी सरपंचाचं असं म्हणणं होतं का वन विभागाने परवानगी न दिल्यामुळे तो रोड सरळ
हो हो. हो हो. हो, ते फॉरेस्टमध्ये आहे ना, फॉरेस्टमध्ये आहे तो.
हो, फॉरेस्टमध्ये आहे.
हो.
भाऊ, आपलं काही म्हणणं आहे या संदर्भात आणखी काही?
नाही, एक तर ते काय, ज्या नवीन माणसांना तो कळत नाही.
हां हां हां.
लोक फास्ट येतात आणि तो एकदम असा डीप वळण आहे.
नमस्कार, काय नाव आपलं?
विशाल भोसले.
हां.
मी भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष आहे आणि माझं राहणं याच परिसरामध्ये दाभा गावात.
हां हां. तर हा, या अपघाताबाबत आपणास माहिती कशी काय प्राप्त झाली?
साधारणतः सकाळी 9:30-10च्या दरम्यान मला या क्षेत्राचे आमदार समीरभाऊ मेघे यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की ते घटना घडली आहे, तुम्हाला माहीत आहे का?
हां. हां. हं.
तर मी त्यांना म्हटलं नाही भाऊ, मला काही निरोप आला नाही.
हं.
त्यांनी म्हटलं की तुम्ही समजा वास्तविकता घेऊन आणि तिथे घटनास्थळावर प्रत्यक्ष जाऊन पण याची चौकशी करा.
हं.
मग मी आल्यानंतर मला इथे असं कळलं की 10च्या दरम्यान नागपुरातली शंकरनगर चौकातली सरस्वती शाळा जी आहे त्या शाळेतल्या 5 बसेस या विद्यार्थी घेऊन शाळेतल्या पिकनिक करता वर्धेला बोर धरण SS water पार्क या ठिकाणी जात होत्या.
एक कुठ? हो हो. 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 हो हो हो. हो हो.
आणि मग या रस्त्याच्या दरम्यान हा जो आपण पाहता इथे जो वळण आहे आणि वळणाच्या बाजूला जी खाली एक डार्क उतार गेलेला आहे, या भागामध्ये त्यांच्या 4 बसेस निघून गेल्या आणि 5व्या बसेसचा बसचं अनियंत्रण झालं आणि ड्रायव्हरच्या हाताने त्या बसचा ॲक्सिडेंट झाला.
हां, वळण. हो.
त्यामध्ये सर्व विद्यार्थी हा
ते हा रस्ता KCC कंपनीने आता तात्काळ बनवलेला आहे, परंतु असं माहिती मिळालं या गावातील एका माजी सरपंचाकडून, त्यांनी परवानगी मागितली होती, पण ते वन विभागानं परवानगी दिली नाही. याबाबत काय बोलाल आपण?
त्यांचंही बहुतांशी म्हणणं खरं आहे की हा KCCचा रोड बनला होता त्यावेळेस मंजूर झाला होता, तर त्यावेळेस आम्ही सर्व लोकांनी म्हणजे आम्ही सुद्धा होतो की दाभा ग्रामपंचायतांची याच रोडवरती आहे आणि या बाजूलातले 2-4 गावांचा म्हणणं असं होतं की हा नेहमी या रस्त्यावर कुठे ना कुठे वारंवार ॲक्सिडेंट होतात, कारण की हा जो उतार आहे हा उतार एकदम डार्क आहे आणि साधारणतः नवीन कोणी गाड्या येतात तर त्या गाड्यांना इथला अंदाज येत नाही आणि मग गती अनियंत्रित होऊन इथे वारंवार ॲक्सिडेंट घडतात.
हां. हं. हं. हां. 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 हां.
2 दिवसाआधी पुन्हा एका गाडीचा ॲक्सिडेंट झाला. त्याकरता आम्ही या रस्त्याचं काम, ही एजन्सी होती PWD Wardha, त्यामुळे आम्ही त्या अधिकाऱ्यासोबत संपर्क साधला.
हां.
त्यावेळेस आमदार समीरभाऊ मेघे होते, त्यांनासुद्धा आम्ही संपर्क साधला. समीर भाऊंनी आपले पूर्ण प्रयत्न केले, पण हा जो पोर्शन आहे, हा जो तुम्ही उतार पाहत आहे, हा पोर्शन येतो फॉरेस्टच्या अंडर आणि मग फॉरेस्टची जी प्रशासकीय परवानगी, झाडं कापण्याची परवानगी घ्यायची असते, तिथे कुठेतरी तांत्रिक अडचणीमुळे ती लेट झाली आणि काम उर्वरित राहिलं होतं.
हां, हां, हां. हां.
त्याच्यामुळे नाईलाजाने कॉन्ट्रॅक्टरला जो जुना रस्ता होता त्याच रस्त्यावर जुन्या डिझाईनप्रमाणे काम करावं लागलं. माझी आता या दुर्भाग्य घटनेनुसार माझी साहेबांना विनंती राहीन समीर भाऊंना की समीर भाऊंनी या बाबतीत पुढाकार घेऊन यावेळेस तरी हा पोर्शन जर सरळ इथून इथे टाकला एवढं भरून भरून आणि हा सरळ स्लोप जर केला तर बहुतांश इथल्या स्थानिक अपघाताला आळा बसेल आणि अनेक लोकांचे जीव वाचतील.
आपलं काय नाव?
गिरीश महाजन.
तुमचा मुलगा या शाळेमध्ये शिकतात का?
माझा मुलगा हा शाळेमध्ये शिकतो.
हां.
आज त्याचं ट्रिपचं होतं आणि 4 बसेस समोर निघून गेल्या आणि ही 5वी बस आम्हाला जसं माहिती पडलं की बसचा ॲक्सिडेंट झाला, त्यास आम्ही असं अस्ताव्यस्त म्हणजे मन व्यवस्थित राहिलं नाही, आम्ही पळत पळत इथं सुटलो.
हां हां. हां हां. हां हां. हां.
त्याच्यामुळे इथलं सगळं प्रकरण बघितलं.
तर मुलगा तुमचा किती वाजता निघाला घरून?
तो सकाळी निघाला 6 वाजता.
6 वाजता. हे ट्रिप कुठे चालली होती?
ही ट्रिप चालली होती आपलं इथे बोरधरणच्या साईडला थोडे एक रिसॉर्ट्स आहे, तिथे जाणार होती ही ट्रिप.
हां हां. हां हां हां.
आणि त्याच्यानंतर मग तितका वेळ उशीर झाला आणि नंतर माहिती पडलं की बस ॲक्सिडेंट झाला, तर आम्ही तात्काळ सगळेजण लोक निघून गेलो, माझे मित्र वगैरे सगळे म्हणे.
हां.
आणि पूर्ण म्हणजे अशी परिस्थिती झाली होती, निर्माण झाली होती की काय झालं नेमकं तिथे.
हां हां.
आता जसं पाहिला इथे तर 4 बसेस तर निघून गेल्या आणि 5वी जी बस होती त्या बसचा ते पण 2 अशी टर्निंग करून खाली आदळल्या गेली ती बस.
हां. हां.
आणि
अनिरुद्धजी, आपण याच परिसरात राहता काय?
हो, ग्रामपंचायत कवरातचे माजी सरपंच आणि सदस्य होता.
माजी सरपंच आहे. आता हे आपल्या परिसरात येतात, काय मागणी हे रस्त्याबाबत?
ही मागणी आमची नेहमीचीच आहे साहेबाकडे की हे जो रोड आहे ते टर्निंग आहे हे मोठी करण्याचे समीर भाऊनी त्याच्यासाठी प्रयत्न केले, पण ते फॉरेस्टवाल्यांनी ते अडवल्यामुळे त्या रोडची जे जुनी स्थिती होती त्या स्थितीमध्ये तो रोड बनवण्यात आला.
नाही. हां हां. हां हां हां. तुमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून पत्र दिलं होतं का या संदर्भात?
हो साहेब, आम्ही आजूबाजूच्या ग्रामपंचायतच्या ठराव पत्र दिले, ठराव दिले, पण त्याकडे शासन लक्ष देते, समीर भाऊनी लक्ष दिलं, पण ते वन विभागामार्फत ते अडकवण्यात आलं.
हां हां. हां. वन विभागाने लक्ष, वन विभागाच्या माध्यमातून.
तरी वन विभागाकडून तुरंत याचा योग्य मार्ग काढून हे जो डाऊन परिस्थिती दिसते ह्या जर इथून रोड काढला तर हे दुर्घटना होण्याच्या समस्या दूर होते.
हो हो.
एक शब्द राहिला, रेकॉर्ड करून घ्या, ते एडिट करून घ्या.
हां, बोला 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 ना.
समीर भाऊला जसं कळतात, समीर भाऊनी आपल्या रुग्णालयाचे WANADONGRI रुग्णालय शालिनीताई मेगा हॉस्पिटल तिथली ॲम्ब्युलन्स ताबडतोब पकडून तिथून रुग्णांना एम्समध्ये नेण्याची सुद्धा व्यवस्था भाऊतर्फे करण्यात आली.
हां. तर बरेचसे पेशंट एम्सला निघून गेले का?
एम्सला नेलं आहे, बहुतांश पेशंट एम्सला गेले आहे.
पाठवले गेले.
काही 4 पेशंट जे वर्धेला गेले होते सेलूला, पण तिथूनही त्यांना बहुतेक स्थलांतरित करण्यात आलं आहे नागपूरला, अशी माहिती मिळाली.
हां हां हां. बरं, ठीक. काय नाव आहे तुमचं?
मी राजेंद्र दामाजी दुधबडे, माजी सरपंच, पेंढरी देवळी.
हां, देवळी पेंढरी. हे कोण्या शाळेची बस आहे पलटलेली?
ही सरस्वती विद्यालय, NAGPUR, शंकरनगर इथली.
NAGPUR, शंकरनगर NAGPUR ची आहे. तर हे किती वाजताची घटना आहे?
ही 8:30 वाजताची घटना आहे.
हां
मला 9 वाजता फोन आला की गावात अशी अशी गाडी पलटी झाली आहे.
हां.
मी स्वतःची गाडी घेऊन आलो. त्या गाडीमध्ये जवळपास 11 विद्यार्थ्याला बसवून मी ग्रामीण रुग्णालय HINGNA ला इथे पाठवलं.
मुलं मुली दोन्ही होते का?
मुलं मुली दोन्ही होते.
कोणत्या वर्गातले असू शकते ही?
ते जवळपास 9वा 10वा वर्गाचे विद्यार्थी असू शकते.
नवव्या दहा वर्गाची ट्रिप आहे. तर याच्यामध्ये कोणी म्हणजे जखमा वगैरे काही मृत वगैरे कोणी पावला आहे का?
हो, आता इथे एक जाग्यावरती एक मुलीची डेथ झाली होती.
हां हां.
बाकी सिरियस होते ते मी माझ्या गाडीमध्ये भरून पहिले अगोदर सिरियसवाल्यांना पाठवलं.
हां हां.
नंतर ॲम्ब्युलन्स, 4 ॲम्ब्युलन्समध्ये 4 4 5 5 असे पाठवले आणि एक ट्रॅव्हल्स बोलवून त्यामध्ये 20 ते 30 विद्यार्थी आणि काही शिक्षक यांना भरून डायरेक्ट एम्सला पाठवलं.
हां हां हां. एम्सला गेलेले आहे.
पोलीस विभाग तात्काळ पोहोचला होता या ठिकाणी?
हो, पोलीस विभाग पोहोचला, पण थोडा वेळ लागला.
हां हां.
तर पोलीस विभाग येईपर्यंत आम्ही सर्वांना दवाखान्यात रेफर केलं होतं.
बरं.
म्हणजे जीवाची हे नाही झाली ना तर?
हा, एक डेट झाली.
एक मुलगी डेथ झाली.
एक मुलगी डेथ झाली का?
हां. ॲम्ब्युलन्स कुठून आल्या तशा?
ॲम्ब्युलन्स 108वर फोन केला होता.
सरस्वती विद्यालयाची आहे ना?
हां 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 हां.
काही सेलूवरून आल्या आणि काही NAGPUR जिल्ह्यातनं.
नाही, हे सरस्वती विद्यालयाची होती.
सरस्वती सरस्वती विद्यालय.
सरस्वती विद्यालय.
आमच्या शंकरनगरलाच आहे.
तुम्ही शाळेत आहे का सरस्वतीला?
नाही, मी तिथे राहतो जवळपास.
हो.
चांगली क्वालिटी आहे. 2-3 तोलांना खाल्ल्या काही नाही.
तर हां, पुण्याकडं राहता?
निलेश बळीरामजी गाव आहे. मी मुंगापूर खापरीचा आहे. माझी साईट चालू आहे इथं.
हां हां हां
मला जसाही लगेच कॉल आला की इथे ॲक्सिडेंट झाला आहे, तसेच तातडीने आम्ही इथे पोहोचलो.
हां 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 हां
पोहोचल्यानंतर मिनिमम 52 ते 53 मुलांची पटसंख्या होती त्या बसमध्ये.
हां हां
त्यामध्ये एक डेथ झालेली होती, बाकी अनेकशे लोक पुष्कळ गंभीर होते.
हां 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 हां.
आणि जसंही आम्ही माहिती पडल्याबरोबर काही लोकांना बोलवून त्या लोकांना काढायचा प्रयत्न केला आणि लगेच त्यांना HINGNA PSला, आपल्या HINGNA PSCला पाठवण्याचा प्रयत्न केला.
एक मृत झाला होता नाही विद्यार्थी?
हां, एक एक विद्यार्थी डेड झालेला होता.
मुलगा होता मुलगी?
मुलगी होती.
मुलगी कोणत्या वर्गात असून जवळपास आहे मुलगी?
ती मिनिमम 10व्या वर्गातली मुलगी होती.
10व्या वर्गात होते. त्यांच्यासोबत काही शिक्षक लोक होते का, टीचर लोक?
नाही, एक शिक्षिका होती.
एक शिक्षिका होती त्यांच्यासोबत.
शिक्षिका होती.
ते कुठे चालले होते काही माहिती आहे?
ते माहीत त्याची आयडिया नाही.
नाही. काय नाव सर आपलं?
माझा राजू सदू राठोड, माजी सरपंच, पेंढरी ग्रामपंचायत पेंढरी.
कोणतं गाव आहे? हां, काय झालं अपघात?
आता आपलं हे चालू आहे की आज आपण माझं
हा अपघात कशामुळे झाला?
हे दुर्घटना हे फॉरेस्टवाल्यांनी तिथं परमिशन नाही दिलं आणि रोड ह्या कॉर्नर ताबडतोब कॉर्नर आहे.
नाही, वन विभागाचं फॉरेस्टचं काय म्हटलं तुम्ही?
फॉरेस्टनं परमिशन नाही दिली सीधा रोड बनवायसाठी,
सरळ रोडसाठी हा परमिशन दिली नाही आहे,
पण दिली नाही. त्याच्यामुळं असं हप्त्याचे हप्ते तिथे अपघात होत राहते आणि काही लोकांची जीव चालली.
अपघात होत राहतात. हां, तर हा रोड सरळ जायला पाहिजे का असा?
सरळ जायला पाहिजे.
तर त्या भागातून गेला तर वन विभागानं परवानगी दिली नाही का?
परवानगी दिली.
कोणी मागितली ती परवानगी त्यांना?
परवानगी आता ते काही डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटनं मागितली पण त्यांनी दिली नाही रोड विभागात.
हां, म्हणजे रोड विभागानं त्यांना परवानगी दिली नाही.
म्हणून त्या त्या पद्धतीने आमच्या याच्या अगोदरही कंप्लेंट होती की बा सरळ रोड करून द्या.
हां हां
याच्यात काही निर्दोष लोक मेल्या जाते. आज लहान लहान पोरं होते त्या ट्रॉल्समध्ये, हां ट्रिपमध्ये बोरणारा चालले होते, त्याच्यामुळे अशी एवढी मोठी दुर्घटना घडली.
हां हां.
आमचा दुःखाचा विषय आहे आणि आमचं म्हणणं राहील गडकरी साहेबाला आणि फडणवीस साहेबाला आणि मेघे साहेबांना की आपण ह्या रोड कोणत्याही पद्धतीनं आपल्याला सिद्धा करून द्या. उद्या आमचे पोरं होऊ शकतात तिथे.
सरळ करून द्या. हां
हां, रोजच्या 8-8 दिवसाच्या घटना होत राहते.
हां. त्यांना इथून परवानगी न देण्यासाठी काय कारण?
कारण आहे तर ते फॉरेस्टवाल्याच आहे, ते त्यांना विचारावं, त्यांची जागा आहे.
त्यांची जागा आहे ती. हां, त्यांनी परवानगी नाकारली आहे ना.
हो हो.
त्याचं असं रोडवाल्यांनी तुम्हाला म्हटलं होतं, तुम्ही सरपंच असताना म्हटलं का त्या?
किंवा म्हटलं का सर्व सर्व आमच्यापाशी कागदोपत्रीचे सर्व पुरावे.
म्हणजे यांनी नाही म्हटल्याचा पुरावा म्हणजे पत्र आहे का तुमच्याकडे?
हो हो आहे.
हो का?
तर आता इथे किती मुलांचा अपघात झाला काही माहिती आहे तुम्हाला?
इथे मुलांचा 45 मुलाचा अपघात झाला. कोण कुठं आहे काय, मी थोडंसं लेट आलो इथे.
हां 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 हां.
हो, असं झालं. लोकांनी, गावातल्या लोकांनी त्यांना मदत करतो.
तसे आता सरपंच, आधी तुम्ही माजी सरपंच होते इच्छा आहे ना?
आमचा विशेष आहे तो. हो हो, आता धनराजजी कोळे.
धनराजी कोळे सरपंच आहे इथे.
हो हो हो,
तर आता पुन्हा मागणी आहे का हा रोड सरळ सरळ झाला पाहिजे, सरळ झाला पाहिजे.
सरळ करून द्यावं. आमचं सर्व कसं आहे, आम्ही सर्व
तर तिकडली जी जागा आहे ती वन विभागाची इथे आहे.
वन विभाग
हां, ठीक आहे.
थोडं.
काय नाव तुमचं?
आमचं प्रदीप न्याहारे, पेंढरी.
हो, कोणत्या गावाला राहता? एवढी पण का? किती वाजता झाला अपघात तो?
तरी जवळपास
9:30 ते 9:45च्या दरम्यान, 9:30 वाजता.
9:30 वाजता.
हो 9:30.
हां, तुम्ही गेले होते का तिथे?
9:30 वाजता. हो, आम्ही गेलो होतो.
तुम्ही हातभार लावला का मदतीला?
हातभार लावला ना.
हां, किती मुलं होते? मुलं मुली दोन्ही होते का?
आम्ही गिनती नाही केली भाऊ.
नाही तरी हो हो, 52 जण.
तिथल्या टीचरले विचारलं, 52 जण होते म्हणे, ड्रायव्हरला धरून 53 जण ते रेस्क्यू केले.
हो का? हां हां. तर ॲम्ब्युलन्स कुठल्या आल्या होत्या?
53. ॲम्ब्युलन्स मी प्रज्वल लटारीला फोन केला होता.
सगळ्यात दोन पहिले सेलूचे आलेले आहे,
हां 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 हां.
सेलू प्रज्वल लटारी, त्यांनी ॲम्ब्युलन्स पाठवल्या 2, आणि बाकी मग इकडे तिकडे बाकी प्रायव्हेट गाडीने नेले.
बाकी मुलांची परिस्थिती कशी वाटत होती? म्हणजे खूप जास्त वाटत होती का?
बाकी पहिल्या गाडीमध्ये जे पाठवले त्याची
हां हां.
त्याच्यातले चार चार गंभीर
अति गंभीर आहे.
गंभीर होती.
आहे, चार गंभीर आहे.
हो,
हां, ते मुलं होती का मुली होती?
चान्सेस नाहीच आहे.
मुलं मुली.
दोन्ही होती. बाकीच्यांची काही ठीक होती का मुलं एकदम?
बाकी बाकी सर्व ठीक आहे, फक्त थोडीफार जखम आहे.
हां, घाबरून असेल मुलं.
हो, पूर्ण घाबरलेले होते
मुका मार आहे,
हां.
आणि एक स्पॉटवरच गेली आहे.
मुका मार आहे ते घाबरून.
हो.